गेल्या काही दिवसांमध्ये 90 पेक्षा अधिक लोकांचा मृत्यू झालाय. मृतांमध्ये सर्वाधिक 60 ते 90 वर्षांच्या वृद्धांचा समावेश असल्याची माहिती समोर येते. तर मागच्या काही दिवसांमध्ये जळगावमध्ये उष्माघाताने मृत्यू होणाऱ्यांचं प्रमाण वाढलेलं आहे. गेल्या काही दिवसांमध्ये 90 पेक्षा अधिक लोकांचा उष्माघातामुळे मृत्यू झालाय. मृतांमध्ये सर्वाधिक 60 ते 90 वर्षांच्या वृद्धांचा समावेश असल्याची माहिती समोर येते. आणि याच विषयी अधिक बोलूया. सचिन गोसावी आपले प्रतिनिधी थेट जळगाववरून आपल्यासोबत आहेत. सचिन, उष्णतेचा किती त्रास या क्षणाला जळगावमधल्या नागरिकांना सहन करावा लागतोय आणि ही जी मृतांची आकडेवारी समोर येते ती अक्षरशः भीती निर्माण करणारी आहे.
निश्चितच गुरु, आपण जर बघितलं तर जळगाव जिल्ह्यात हवामान विभागाने दिलेल्या निर्देशानुसार जळगाव शहरामध्ये, जळगाव जिल्ह्यात आपण बघितलं तर उष्णतेची लाट आहे. गेल्या काही दिवसांपासून जळगाव शहराचे तापमान आणि जिल्ह्याचे तापमान हे 45 डिग्री सेल्सिअसपेक्षा अधिक झालेले आपल्याला दिसत आहे. तर जळगावमधील जे भुसावळ शहर आहे या शहराचे तापमान 47 डिग्री सेल्सिअस झाले आहे. राज्यात सर्वाधिक तापमानाची नोंद ही भुसावळमध्ये झालेली आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर जर आपण मागील काही दिवसांची आकडेवारी बघितली तर मृतांच्या संख्येत मोठ्या प्रमाणावर वाढ झालेली आहे. आपण जळगाव शहराचा विचार जर केला तर जळगाव शहरातील नेरी नाका परिसरातल्या स्मशानभूमीमध्ये पहिल्यांदाच कोरोनानंतर मृतदेहांवर अंत्यसंस्कार करण्यासाठी वेटिंग असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरच या काही दिवसांमध्ये मागील 6 ते 8 दिवसांमध्ये 90 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आलेली आहे. त्यात सर्वाधिक वृद्धांचा समावेश आहे आणि बहुतेक जे मृत्यूचे कारण आहे ते उष्णतेमुळे अधिक तापमान जे जळगाव जिल्ह्यात वाढलेलं आहे त्यामुळे यांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. अनेक जणांचे नमुने हे जिल्हा प्रशासनाने तपासणीसाठी पाठवले आहेत. नमुन्याचा अहवाल आल्यानंतर या नेमकं त्यांचा मृत्यू कशामुळे झालेला आहे याची माहिती समोर येणारच आहे. मात्र प्रथमदर्शी आपण जर बघितलं तर ह्या सर्वांच्या मृत्यूचं उष्णता वाढल्यामुळे मृतांच्या संख्येत वाढ झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. जिल्हाभरात उष्णतेची लाट आहे आणि याचा सर्वाधिक त्रास हा वृद्धांना पाहायला मिळत आहे. 60 ते 90 वयोगटातील जे वृद्ध नागरिक आहेत त्यांच्या मृत्यूच्या प्रमाणात आपल्याला वाढ होताना दिसत आहे. आणि याच पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाने देखील वेगवेगळ्या उपाययोजना करायला सुरुवात केलेली आहे. जळगाव जिल्हाधिकाऱ्यांनी जमावबंदीचे आदेश देखील लागू केलेले आहेत. जे कामगार आहेत, ज्या कामगारांना बाहेर जाऊन काम करावं लागतं आहे त्यांच्यासाठी जमावबंदी असेल किंवा इतर ज्या व्यवस्था आहेत या देखील करण्यात आलेल्या आहे. 2 दिवसापूर्वीच जळगाव जिल्ह्यातील जे बेवारस नागरिक होते त्यांच्यापैकी 16 जणांचे उष्माघाताने मृत्यू झाल्याचा प्राथमिक अंदाज समोर आलेला आहे. त्यांचे देखील रिपोर्ट वैद्यकीय प्रशासनाने तपासणीसाठी पाठवले आहे.
बरोबर, तुम्ही सांगताय ती परिस्थिती आणि ही समोर येणारी आकडेवारी भीषण आहे, त्यामुळे अर्थातच चिंतेची बाब निर्माण झालेली आहे. धन्यवाद सचिन या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.